श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि आज आपला स्वामी महाराजांचा सेवेचा दिवस आहे. आज महाराजांची तुम्ही अभिषेक पूजा करू शकता, पुरुष सुक्ताने आज अभिषेक करू शकता. पण जर तुम्हाला काहीही शक्य नसेल, फल, पुष्प, नैवेद्य काहीही अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही अंतःकरणातून निव्वळ श्री स्वामी समर्थ ह्या षडाक्षरी मंत्राचा जप करा. अंतःकरणातून जेवढा तुमचा जप होईल तो जप तुम्हाला एक शक्ती देईल, एक आंतरिक समाधान देईल. अनेक जणांचे खूप सारे प्रश्न असतात, आर्थिक प्राप्तीचे प्रश्न असतात, कर्जाचे प्रश्न असतात, नोकरी लागत नाही ते प्रश्न असतात, मुलांचे प्रॉब्लेम असतात, मुलं अभ्यासात हुशार नसतात, संततीचे प्रश्न असतात, तसेच विवाहाचे प्रश्न असतात, अपत्य होत नाही किंवा विवाह जमत नाहीत. तर या अनेक साऱ्या प्रश्नांची उत्तरं फक्त आपल्याला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप केल्याने मिळतो. तर जप आपण किती केला पाहिजे? तर आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात की आपल्याकडून बारा लाख जप झाला पाहिजे. एखादा प्रश्न किंवा कुठल्याही आपल्या समस्या आहे त्याच्यात जर आपल्याला मार्ग निघायचा असेल तर आपण बारा लाख जप केला पाहिजे. रोज आपण अकरा माळी जप सुरू केला पाहिजे. सर्वप्रथम अकरा माळी जपाचं तुम्ही पन्नास माळी जप, शंभर माळी जप अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू तो बारा लाख जप पूर्ण करू शकता. आणि जसजसं जप तुमचा वाढत जातो तसं तसं तुम्हाला मानसिक समाधान मिळतं, चारी बाजूने तुम्हाला ते प्रश्न सुटण्यासाठी मदत मिळायला लागते. आपली स्वामी माऊली जी आहे ती आपल्याला हळूहळू आईप्रमाणे या संकटातून, दुःखातून बाहेर काढत असते. आणि म्हणून या कलियुगामध्ये आपले स्वामी महाराज हे चालक, मालक, पालक आहेत आणि त्यांच्यावरती निष्ठा ठेवून आपण सेवा सुरू केली पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान पाहिजे, स्वामींचा फोटो पाहिजे आणि त्या फोटोच्या समोर तुम्ही रोज बसून तुम्ही जे घरात जेवायला बनवताय ते ठेवलं पाहिजे आणि अंतःकरणात जप केला पाहिजे. तरी आपल्याला काही अनुभूती असतील तर आपण नक्की सांगा. आपल्या अनुभूतीतूनच हळूहळू लोकांपर्यंत स्वामी समर्थांचा मार्ग पोहोचत असतो आणि आपली अनुभूतीच ही दुसऱ्यांसाठी ऊर्जा असते. श्री स्वामी समर्थ.